ध्येयावर नजर ठेवून घेतली आहे आन. ध्येयावर नजर ठेवून घेतली आहे आन. निशाणा साधायला ताणली आहे अचूक कमान. दृष्टीचा वेध नको, बुद्धीला तासू द्या. दृष्टीचा वेध नको, बुद्धीला तासू द्या. सहानुभूती नाही तर एक संधी द्या. पसरले आहेत हात कवेत घ्यायला आसमान. पसरले आहेत हात कवेत घ्यायला आसमान. कष्टांची फिकीर नाही, फक्त द्या मान. कष्टांची फिकीर नाही, फक्त द्या मान. चाकांची खुर्ची नाही तर चाकांची गती घ्या. चाकांची खुर्ची नाही तर चाकांची गती घ्या. सहानुभूती नाही तर फक्त एक संधी द्या. बोलण्या आणि ऐकण्याचे सामर्थ्य जरी नसले, बोलण्या आणि ऐकण्याचे सामर्थ्य जरी नसले, दोन्हीचे सामर्थ्य बघा डोळ्यात एकवटले. दोन्हीचे सामर्थ्य बघा डोळ्यात एकवटले. श्रवण कथन शक्तीला बाजूला सारू द्या. सहानुभूती नाही तर फक्त एक संधी द्या. तुटले जरी हात तरी हिंमत ना तुटली. तुटले जरी हात तरी हिंमत ना तुटली. पायातील कला मग बहरून उठली. बहरत्या पायांना बळकट विश्वास द्या. बहरत्या पायांना बळकट विश्वास द्या. सहानुभूती नाही तर फक्त एक संधी द्या. शक्तिहीन शरीरात बुद्धी मनाचा वास. शक्तिहीन शरीरात बुद्धी मनाचा वास. बहरण्या जगण्यासोबतच प्रेमाचीही आस. कीव दया करुणा नव्हे, फक्त थोडे प्रेम द्या. कीव दया करुणा नव्हे, फक्त थोडे प्रेम द्या. सहानुभूती नाही तर फक्त एक संधी द्या. धन्यवाद.